बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राणे कोणाचे वैयक्तिक नाहीत, आमची सिंधुदुर्गच्या जनतेशी बांधिलकी आहे. अपेक्षित काम न करणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवणार, उगाच पोकळ धमक्या देत नाही, असा इशाराच पहिल्या डीपीडीसी बैठकीत पालकमंत्री नितेश राणेंनी अधिकाऱ्यांना दिलाय.
जिल्हा परिषद असो किंवा अन्य कुठल्याही खाती, ते जे काय प्रमुख आहेत, अखर्चित निधी ठेवणं म्हणजे त्यांनी त्यांच्यावर टाकलेली जबाबदारी 100% पार न पडण्यासारखं आहे. म्हणजे ह्या राज्य सरकारमध्ये त्यांना प्रशासकीय पातळीवर त्यांना त्यांची स्वतःची प्रगती अगर करून घ्यायची असेल तर प्रत्येकाने आपल्या आपल्या खात्याअंतर्गत 100% निधीचं योग्य नियोजन वेळेत करणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीचं लक्ष आणि नियोजन आम्ही लावणार आहोत. बेशिस्तपणा, आवाशासेवा खर्च आणि आठवड्यातून किती कोण किती वेळ काम करतो, किती तास काम करतो, किती दिवस सुट्ट्या घेतो, या सगळ्या गोष्टीवर शिस्त आणण्याचं काम आमच्या लोकांचं सुरू होणार आहे. जसं राणेसाहेब म्हटले, आम्ही कोणाच्या वैयक्तिक नाही, आम्ही जिल्ह्याच्या जनतेशी बांधील आहोत. जिल्ह्याच्या जनतेने आम्हाला ह्या पदांवर बसवलेलं आहे. जिल्ह्याच्या भविष्य घडवण्यासाठी आम्ही ह्या पदावर बसलेलो आहे. कोणीही एका पदावर आयुष्य चिटकून राहत नाही, आयुष्यभर चिटकून राहत नाही. जेवढा काळ आम्हाला हे पदं दिलेले आहेत तेवढा काळ, त्या काळात आमच्या ह्या जिल्ह्याबद्दल कोणालाही चुकीचा विचार करायला आम्ही देणार नाही. जनतेचा पैशाचा अपमान आम्ही कोणालाही करायला देणार नाही. ज्या अधिकाऱ्यांना आमच्याकडून शाबासकी मिळवायची असेल त्यांनी आमच्या मागे फिरण्यापेक्षा, आम्हाला बुके देण्यापेक्षा, आमचे गोडवे गाण्यापेक्षा प्रत्येकाने आपलं आपलं काम आणि दिलेली जबाबदारी 100% पूर्ण करावी. आपल्या खात्याला 100% यशस्वी पद्धतीने, गतिमान पद्धतीने चालवावं, एवढी साधी अपेक्षा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमची त्याच्याकडून आहे, माझी त्यांच्याकडून आहे. ह्याच्यापेक्षा मला त्यांच्याकडून काहीच नको. निर्णय योग्य पद्धतीने घेणं, वेळेत घेणं, पारदर्शक पद्धतीने घेणं. निरंजन डावखरेजीने शिक्षण खात्यासंदर्भात काही जे उदाहरणं दिली ते धक्कादायक आहे.
संबंधित अधिकाऱ्यांना शासन निश्चित पद्धतीने होणारच. नावं आमच्याकडे येतील, इंटरनल इन्क्वायऱ्या लावल्या जातील, काही लोकांना घरी पाठवण्यात येईल. कारण का भ्रष्टाचार आणि बेशिस्तपणा हा आम्ही सहन करणार नाही. हे आम्ही कृतीतून दाखवून देऊ. उगाच बडबडत बसणार नाही, उगाच सुख्या धमक्या देत बसणार नाही. एका बाजूला जेव्हा आम्ही एवढे 400-400 कोटीसाठी प्रयत्न करणार असो, तर दुसऱ्या बाजूला आर्थिक शिस्त, आर्थिक घडी ही त्याच पद्धतीने लावण्याची गरज आहे. जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे तो कारभार अपेक्षित नाही. त्याबद्दल माझं वैयक्तिक लक्ष आता यापुढे जिल्हा परिषदेच्या या कारभारावर असेल. कोणाचा हा घरचा पैसा नाही, हा जनतेच्या कराच्या माध्यमातून मिळालेला आम्हाला पैसा आहे. म्हणून प्रत्येक पैशाच्या संदर्भात योग्य पद्धतीने नियोजन केलं जाईल. अशा काही क्षेत्राबद्दल ज्याचा उल्लेख राणेसाहेबांनी, निलेशजींनी, केसरकरजींनी केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.